नमस्कार मित्रांनो, trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आषाढी निमित्त ST प्रवाशांना सवलती लागू काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पंढरपूर यात्रेसाठी राज्यभरातील लाखो भाविकांसाठी विविध विभागातून गाड्या सोडण्यात येणार आहेत. मित्रांनो, आषाढी एकादशी निमित्त विठू नामाचा जयघोष करीत पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी ST महामंडळाने पाच हजार विशेष बस सोडण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच या बसमध्ये पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देण्याची तसेच अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आणि महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट दरात सूट देण्याची महिला सन्मान योजना यासारख्या सर्व सवलती लागू राहणार आहेत. यंदा राज्यातील कोणत्याही गावातून चाळीस अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना त्यांच्या गावातून थेट पंढरपूरला जाण्यासाठी ST बस उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी जवळच्या आगारात संपर्क साधावा असे आवाहन ST महामंडळाने केले आहे. यावर्षी पावसाची शक्यता असून प्रवाशांसाठी बसस्थानकावर सोयी सुविधा उपलब्ध कराव्या व बस चिखलात अडकून पडणार नाही अशा पद्धतीने त्या उभ्या कराव्यात. तसेच ST बसमुळे वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचबरोबर जादा वाहतुकीसाठी येणारे हजारो चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी व पर्यवेक्षक व अधिकारी यांची राहण्याची, जेवणाची आदी व्यवस्था करावी अशा सूचना ST महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी ST महामंडळाच्या स्थानिक प्रवाशांना आणि प्रशासनाला दिल्या आहेत. मित्रांनो, मागील वर्षी अठरा लाख भाविकांचा प्रवास झाला होता. मागील वर्षी एस टीने आषाढी यात्रेनिमित्त चार हजार दोनशे पंचेचाळीस विशेष बस सोडल्या होत्या. याद्वारे यात्रा काळामध्ये अठरा लाख तीस हजार नऊशे चौतीस भाविक प्रवाशांची सुखरूप ने आण एस टीने केली होती. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.